फायनली आपण जागेवरती पोचलोय आणि जिथे पाणी आहे ना त्या जागी पोचलोय बघा. भरपूर वर्षाने आलो, कमीत कमी चार ते पाच वर्षाने आलो आणि जागा आहे ना पूर्ण चेंज झाले, म्हणजे पूर्ण जागा एकदम चेंज झाले. तर पहिले चार पाच वर्ष अगोदर आलेलो ना, त्याच्या अगोदर आहे ना इकडे भरपूर खेकडे वगैरे भेटायचे, पण आता एवढी जागा चेंज झाली ना तर खेकडे पण भेटायचं इकडे मुश्किल आहे. आतमध्ये जाली वगैरे आल्यात आणि इकडेच आपल्याला खेकडे वगैरे भेटायचे. ह्या जागी मस्त मोठा झाड पडला आहे बघा. तर ही कॅम्पिंगसाठी आपल्याला जागा एकदम परफेक्ट आहे. निनाद बसलाय ना ती तिथून ह्या झाडावरती. तर नक्की आपण पावसाळे आहे ना इकडं कॅम्पिंग करायचा प्रयत्न करू, कारण जागाच एकदम भारी वाटते इकडं. हे बघा
आता खेकडे कसे पकडायचे?
आता आपण काय करायचा, एवढा लांब आलो, हां भरडायला जायचा, कारण जागाच आहे ना पूर्ण चेंज झाले बघा.
आता भरडायला लागते, भरडायला लागते आता
कुठेच आहे ना इकडे खाली ओलावा दिसतोय पण बिलं कुठे दिसत नाही, कारण पूर्ण पॅक झाला जागा. इकडे जायचा,
जायला लागेल आता, भरडून खेकडे पकडायला लागते.
चला जाऊ, चल. पहिला पहिली लाईन इथून घेतलेली बघा. पहिल्याची जागा कशी झाली एकदम डेंजर, पूर्ण आहे ना झाडं झालेत, गचाळ झाला पूर्ण, मोठी मोठी झाडं पडलेत.
गचाळ झालं.
पहिला असा नव्हता रे, पूर्ण चेंज झाला. आम्ही ह्यातून खेकडे पकडायचो, भरपूर चेंज झाला. बघा इथे एक बिल आहे चांगलं, कोणीतरी बिल पॅक केलेला. हो खेकडीचा बिल आहे ना इकडे पॅक केलेला कोणीतरी, काढलेली आहे खेकडी मोठ्या साईजची.
काढले
गावातल्या लोकांनी आहे ना पहिला इकडून पाणी घेतलेला आणि बऱ्याच वर्षानंतर आहे ना मित्रांनो आलो इकडं. आणि इकडचे आहे ना आपण पाणी घ्यायचं पण बंद केलं आता, त्याच्यामुळे इकडं कोणी येतच नाही.
याचं पाणी आहे ना,
पियाचं पाणी आहे, पी ती बॉटल फा फाडून दिले बघ. जंगलातला पाणी एकदम.
गार पाणी आहे, एक नंबर गार पाणी आहे.
आणि एवढ्या जंगलातून आहे ना आपल्याला पाईप घेऊन जायचं आहे, मला दाखवतो.
बघा इथं पाईप आहे काढलेला, तर हाच पाईप आपल्याला घेऊन जायचा आहे. जाऊ कसा तरी घेऊन. वजनी आहेत ना, बापरे भरपूर वजनी आहेत. गावातून आहे ना भरपूर लोकांनी असे पाईप नेलेत, म्हणजे जिथे आमची नवीन पाईपलाईन काढलेली आहे त्या साईडला पाईप लावायचे, तर आमचाच एक आणायचा बाकी होता, त्यासाठी पण आलेलो आणि खेकडे पकडायला पण आलेलो. आणि आपली नाईट कॅम्पिंग पण होती, तर जवळपास नेऊन ठेवू तिकडं, म्हणजे नंतर न्यायला एकदम सोपं पडेल. पाईप घेतला आपण, बापरे भरपूर चालायला लागेल, कमीत कमीत एक तास तरी चालायला लागेल इथून जाऊ, कारण हा एक ना एक दिवस तरी पाईप न्यायला यायचाच होता. तर आता रिकामी चाललोय, तर पाईप पण घेऊन जाऊ आणि खाली आपल्याला खेकडे भरडायचे. आणि ह्या जागा आहे ना आपल्याला जिथे आपण आता पाईप घेऊन जायत होतो, पाईप आपण बाजूला उभा केलाय आणि इकडे आहे ना पक्षी उठला, तर ह्या पक्ष्याची अंडी तुम्ही बघू शकता, एकदम आहे ना पूर्ण ह्या आकाराची, म्हणजे ह्या कलरचीच असतात पूर्ण पाल्याच्या. आणि जे पिल्लं होतात ना ती पण सेम अशाच ह्याच्या असतात. आपल्या प्राण्याला पण समजू शकत नाही आणि माणसाला पण समजू शकत नाही ह्याचा घरटा. तर आपण पाईप वरनं घेऊन जायत होतो, तर उठला तो पक्षी आणि त्याचे आपले अंडी आज बघायला भेटले आपल्याला. म्हणजे टिटिवरीची टिटिवरी असते ना, टिटिवी बोलतात तिला, तर तिची अंडी म्हणजे ह्या अंड्यापेक्षा जरी मोठी असतात आणि सेम त्या अंड्यांवरती आहे ना टिटवीच्या असे टिपके टिपके असतात भरपूर. तर ह्या अंड्यावरती आहे ना टिपके थोडे कमी आणि साईज जरा कमी आहे. तर हा पक्षी आहे ना फक्त जमिनीवरतीच अंडी घालतो आणि अशा जागी घालतो ना की कुणाला समजणार पण नाही, जिथे दगडं पण सारखीच असतात अंड्यांच्या सारखीच, आणि त्याची पिल्लं असतात ना सेम अशा कलरची होतात, त्याच्यामुळे जास्त कुणाला समजत नाही, सापाला किंवा इतर प्राण्यांना किंवा माणसांना. अशा जागी हा अंडी घालतो. जाऊया पटापट. पोचलो आपण खेकडे भरडायच्या जागेवरती. पटापट खेकडे भरडून घेऊया, कारण भरपूर दम लागला, भरपूर लांबून घेऊन आलो पाईप, त्याच्यामुळे थांबलेलो पंधरा मिनिटं आराम केला जरा.
सहा वाजायला आले आणि जशी संध्याकाळ होते ना तसे खेकडे निघत नाही बाहेर. चार वाजेपर्यंत असे बऱ्यापैकी भेटतात खेकडे. तर आता भरपूर टाईम झाला, सहा वाजायला आले. जाऊया पटापट, आपल्याला बऱ्यापैकी भेटलेत खेकडे, मस्तपैकी बनवूया जाऊन, कारण आपल्याला जंगलातच खेकडे बनवायचे आहेत आणि नाईट कॅम्पिंग करायचे आहे. भरपूर झाली संध्याकाळ आणि पाईप आहे ना तो आपण नेऊन ठेवला आहे जरा पुढे, उद्या सकाळी जात्यावेळी नेऊ ते. आणि बाकीचं सामान आपण मगाशीच आणून ठेवलेला जात्यावेळी दगडांच्या आतमध्ये. तर निनाद मागच्या वेळी बोललेला की आपण परत इथं कॅम्पिंग करू, त्याच्यासाठी खास आलो आहे आपण इकडं, कारण भरपूर पाठीशी लागलेलं आहे ह्या जागी यायचं आहे यायचं आहे म्हणून. तर आलो परत त्या जागी, खेकडे आपल्याला बऱ्यापैकी भेटलेत, तर त्याचं आपण इकडे बनवणार आहोत आणि फुल नाईट कॅम्पिंग असणार आहे आज, मजा येणार आहे. आजचा दिवस कसा गेला ना तेच समजला ना आपल्याला, एकदम मस्त गेला दिवस. टाइम कसा गेला तो समजलाच नाही ना निनाद.
एक नंबर वाटते वातावरण.
निनादची होती मागच्या व्हिडिओमध्ये बघितला आणि तेव्हा निनाद बोला इथंच परत करू कॅम्पिंग.
हो, मस्त आहे जागा,
मस्त आहे ना, आवडली ना?
आवडली. एक नंबर, एक नंबर.
कशी वाटली जागा? वरती पाऊस पडला तर लय बरं होईल, कारण गरम भरपूर होतोय.
गरम भरपूर करते.
मग अशी जाते वेळी आहे ना सगळा सामान ठेवून गेलेलो इथं. बघूया सेफ आहे काय सगळा. हो आहे सगळा सेफ.
बोलतो ना.
भाटोरले काही ठिकाणी वेगळे खेकडेचं नाव बोलतात, काही ठिकाणी वेगळं बोलतात.
हम्म.
आणि समोरच दिसतोय आपल्याला भूताचा बंगला. नक्की
दाखव ना, दाखव ना, अशी दाखव ना.
हम्म? थांब दाखवतो.
आणि अंडी बघू शकता तुम्ही, पूर्ण आहे ना पोटामध्ये आली. म्हणजे ह्याच्यानंतर आपल्याला खेकड्यांना जायला पण नको, कारण ह्या टायमाला ना पाऊस मला वाटतं लवकर आहे नाही जात.
हम्म, लवकर आहे.
तर अंडी एकदम पोटात आली बघा,
हे बघा अंडे भरपूरच आहेत.
भरपूर आहेत. तर ह्याच्यानंतर आहे ना आपल्याला खेकड्यांना जायला नको.
ते बघ सगळे वेगवेगळी अंडी कलर
हे बघा अंडी पूर्ण पोटामध्ये आली. भाताला या लेवल घेऊ पा थोडीशी, तो करप ना. दोन तीन वेळा आहे ना पहिला पण मस्त तांदूळ धुवून घेऊ ना.
थोडा ह्याच्यात खेकड्या होते.
भात इकडे मस्त तयार झालाय बहुतेक. निनादला झोप आली. आत कसं वाटतंय आतमध्ये?
मस्त वाटतंय.
भारी वाटतंय.
दगड आहे बघा. झोप मस्त येते.
हवा लागते ना एकदम भारी, सॉलिड असा सुंदर आहे. दमला तो, कारण दिवसभर भरपूर. सकाळी आलो आपण अकरा का बारा, सकाळी काहीतरी बाराला आलोय, दुपारी बाराला आलोय.
सकाळ आहे.
बारा वाजल्यापासून आपण बाहेरच आहोत, त्याच्यामुळे निनादला भरपूर थकल्यासारखा झालाय आणि तो झोपला. तिकडे आपला भात एकदम ओके झालाय रेडी. इकडे आपण कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, मिरची सगळं कटिंग करून ठेवलाय. आणि बघू शकता बहुतेक झाली संध्याकाळ, साडेसात वाजले असतील.
बनवण्यासाठी आपण मोठा टोप आणला. जंगलात फिरलो आपण दिवसभर. मसाला टाकू, त्यानंतर टाकून हळद. आंबा कटिंग करायला विसरलेलो मगाशी, आंबा पण त्याच्यामध्ये टाकूया थोडाफार, म्हणजे आंबटपणा येईल मस्त. चार पीस आंब्याचे टाकू आपण. मस्त स्मेल आला बघा आंब्याचा टाकल्यावर. कोथिंबीर टाकू थोडी, त्याच्यावरती आपण झाकण ठेवू.
टाकतो तरी काय एवढा वास येते मॅगी टाकून मसाला
हो, सॉलिडच एकदम झालाय. कॅम्पिंगला जायचा ना, सक्सेस झाला.
झाला तो प्लॅन सक्सेसफुल.
कसा वाटते?
एक नंबर.
भीती नाही ना वाटत?
नाही भीती नाही वाटत, तुम्ही असताना भीती नाही.
नाही ना? ओके चालेल, जेवून घेऊ पटापट. नाही मित्रांनो, जेवायला गरमागरम भात.
हम्म.
भूक लागले ना, भरपूर भूक लागले, बापरे. गरमागरम पूर्ण कासोटे भरलेले, भरपूर भूक लागले, कंट्रोलच नाही होत, त्यामुळे जेवून घेऊ पटकन.
हम्म. एक नंबर गरमागरम
सॉलिड, लयच भारी आहे निनाद.
मस्त.
आणि हे खेकडे आहेत ना, हे बघ किती भरलेले असतात ह्या टायमाला, भरपूरच भरलेले असतात. आणि टेस्ट तर एक नंबर.
खेकडा लेग पीस.
हम्म.
नशीब लागतं इकडं यायला.
एकदम भारी भरलेत,
एक नंबर.
भूकच तशी लागली, जोरदार एकदम.